हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? तुम्ही चांगले असणारच. खूप टायमाने मी आता ब्लॉग घेऊन येत आहे. मी आता जाते दिवेघर बीचला, ते आहे माणगावला. माझे friends पण येतात आहे. तर मी आता कांदिवली स्टेशनला पोहोचली आहे. माझे फ्रेंड लोक भेटले डायरेक्टली सर्व ठाण्याला. दम लागले. आता भेटू आपण पुढे. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढे. तर आता आम्ही आहोत सी एस टीला. मी, माझी दोन दीप आहे आणि ज्योती आहे. तुम्ही तर ओळखता तिला. आता आम्ही ट्रेनमध्ये बसलोय आणि ट्रेन पण खूप लेट आहे तिथे. मगाशी मला नाही जमलं करायला शूट, पण मी आता करते. आता आम्ही निघालोय ठाण्याला जायला. आता नऊ चाळीसची ट्रेन आहे. तर आता बघू ठाण्याला किती वाजता जातोय. आणि ठाण्यावरून आम्ही लोक जाणार आहोत कार. माझे सगळे फ्रेंड लोक ठाण्याला येणार आहेत. तर मग आपण भेटू पुढे. बाय. आहोत आता आम्ही गाडीत आहोत, ठाण्यावरून निघालोय. आम्हाला खूप लेट पण झालं.
पण ड्रायव्हरच्या बाजूला जो बसतो ना तो ना हमेशा कधी झोपत नाही.
आणि आता सर्व सर्व बसलेत बघा.
डॅनी.
मी झोपणार, मी झोपणार, मला रस्ता नाही माहित.
माय. हो डॅनी साहेब.
जो ड्रायव्हरच्या बाजूला बसतो ना तो कधी झोपत नाही.
काय नाही असं.
तुला माहिती आहे काय?
दर्शन, दर्शन.
आणि तो रस्ता पण सांगतो
तुला झोप आली तर मला सांग, मी जाते पुढे. मग
मला. अरे मी मी घुसत होतो मला.
सांग.
तर आता आपण भेटू डायरेक्टली पुढे स्टॉप कुठे आहे नाश्ता पाणी करायला.
तुलाच बोललेला मी ड्रायव्हरच्या सीटच्या बाजूला बस.
बाय.
मी बोलत.
आता आम्ही बसलोय चाय पाणी आणि जेवायला. डॅनी जेवतोय, बसले.
जे पाहिजे ते, जेवढे पाहिजे तेवढे.
चाय पिते, दीप आहे, किरण, किरण पण पिते
ऍडजस्ट करते इथे.
मी पण चाय पिते.
एक रूम मध्ये.
तर फायनली आम्ही पोचलोय लोकेशनला. या <clears throat> आजी आजीस किचन असं नाव आहे आणि इथे चांगला व्ह्यू आहे बघा, मागेही बघू शकता, मस्त आहे. इथून बीच वरती जायचा रस्ता आहे, इथे पण रस्ता आहे, तो कुठे जातो ते नाही माहिती. आणि तुम्ही इथे नक्की या, व्हिजिट करा, चांगला लोकेशन आहे. इथे चाय नाश्ता वगैरे पण एकदम उत्तम आहे. आम्ही आता कांदे पोहे खाल्ले, ते पण खूप छान लागलं खायला. आणि इथे मेनू पण आहे, तुम्हाला मी दाखवते. हा मेनू आहे, तुम्ही इथे ऑर्डर करू शकता, बाहेरून तुम्ही आणून देऊ पण शकता बनवायला. व्ह्यू आहे.
तिला अंडा बनवता नाही, तिला विचार.
आणि फक्त खेकडा फ्राय कर बोलते.
हा, तिला घ्या का खायला पाहिजे.
काय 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 बोलते?
अंडा येतो बनवताना.
हा, पण तू जसा बनवला ते नाही बनवत मी.
बघितलं, ऐकलं.
हम्म.
हे आहे अजित किचन, जिथे आम्ही स्टे केलाय. आत्ताच आम्ही नाश्ता करून बाहेर निघालोय.
पण ना विचार केला गरमी होते पण कुठे
खूप मस्त कांदे पोहे आणि चाय दिला.
चला दर्शन चालू आहे बाबा. बोल बोल,
तर आम्ही आलो आहे मध्ये दिवेघरमध्ये
आपण कुठे आलो ते बोल.
दिवेघर.
अरे पण ते नाव पण नाही सांगितलंस तुम्ही.
आणि आता आम्ही चाललोय बीचला.
आहे इकडचा काय बघ तर
अरे वसाऱ्यानो, समुद्र तिकडं आहे.
काय आहे, आम्ही असं हे मॅप अरे
आता
अरे ते बघ, ते समुद्रामधून त्यांनी काढून आणले
यार, बघ
समुद्र
ते बघ.
की तो बघ तिथे आहे.
उजवीकडे आहे आणि आम्ही चाललो होतो डावीकडे.
काहीतरी आणले ते बघ.
हे इकडेच आहे, दोन्हीकडे आहे.
तर आम्हाला आता माहिती नाही कोणत्या साईडला आहे समुद्र.
आता आवाज येतोय बोटिंगचा.
आम्ही दिवेघरचा समुद्र बघायला चाललोय.
हा, ते बघ, ते मच्छीवाले आले.
बघ बघ
तुम्ही तुम्ही सराउंडिंग बघू शकता.
करू दे ना कंटिन्यू.
खूप सुंदर वातावरण आहे इकडे.
माझा ब्लॉग एक एकटीच असा असेल की जे सगळे बोलतात.
सगळे चाललेत.
ए दर्शन बसा रे, आंघोळ आणि
तर आता बघूया बीच ला पोहोचून आम्ही काय करतोय आणि समुद्र आहे कोणत्या साईडला. Let's go, शोधत शोधत जाऊ.
ए बाजू बाजू.
तर हे आले आहेत इकडे समुद्र कोणत्या साईडला आहे ते विचारायला. आणि मे बी हे दुसरं एक हॉटेल वगैरे आहे. आणि इकडे आजूबाजूला खूप भरपूर हॉटेल्स आहेत जिथे तुम्ही येऊ शकता, राहू शकता, स्टे वगैरे करू शकता. ए सी नॉन ए सी दोन्ही अवेलेबल आहेत. तर भेटूया बीचवर पोहोचल्यावर. बाय.
तर माझ्या ब्लॉग मध्ये ज्योती पण बोलणार, सर्व बोलणार. तर तुम्ही सगळे बघा, सगळ्यांचे व्हॉइस सगळे अपडेट देतील तुम्हाला.
तर आजी, आजी समुद्र कोणत्या साईडला आहे?
सरळ.
सरळ.
हा.
Thank you. Okay. तर आता आजीने बोललं आहे की पुढे सरळ समुद्र आहे. जाऊया, बघूया समुद्र दिवेघरचा कसा आहे. बाय. तर इकडे आमची मुलं आम्हाला सोडून, क्रियाला आणि मला सोडून पुढे पुढे चाललेत. मस्त खांद्यावर हात वगैरे टाकून.
ज्योती, फणस
वाव, फणस घेऊन जाऊया का?
कुठला आकाराचा फणस आहे ना?
<laughs> खूप मस्त आहे.
जागा मस्त
आता या गावाला भरपूर काही आम्हाला नवीन गोष्ट आणि आमची गोष्ट भेटेल कोकणची.
बघायला भेट. कोकणातला मेवा, करवंद बाकीवर.
<laughs> काली मैना.
डेनी फायनली आम्हाला दिवेघराची वाळू रेती सापडली. <laughs> आता पुढे ते सगळे चालले आहेत, मी पण त्यांच्या पाठीपाठी चालले. इथे खूप असे छोटे छोटे स्टॉल्स वगैरे पण आहे. तुम्हाला कपडे वगैरे इकडे स्विमिंगसाठी घ्यायचे असेल ते खायला वगैरे इथे आहे अवेलेबल सगळं. फायनली we reached here बीचवर सगळ्यांसोबत. आणि असा हा आहे हा बीच. Hey guys,
हाय. सो आता आम्ही निघालो आहोत तयार होऊन, फ्रेश होऊन, आणि दुपारचे वाजलेत अडीच तीन वाजलेत. सगळे तयार झालेत, दाखवते मी तुम्हाला. बघा तयार झालेले आहेत सर्वे. इथे ऊन पण खूप आहे. आम्ही झोपलो होतो कारण की आम्ही आता इथे ऊन आहे म्हणून थोडं लेट लेट जातोय बीचवरती फ्रेश वगैरे होऊन, कारण की इथे ऊन एवढं आहे ना त्यामुळे बीचवरती जाऊ शकत नाही आम्ही. आता आम्ही आता निघालोय खायला जेवायला, बघूया इथे काय भेटते. तर आम्ही इथे फोटोशूट केला मस्त. आता आम्ही जातोय राईड्स करायला. अजून तरी ऊन आहे, बघू.
तर
Happy birthday to happy birthday to you. Happy birthday dear Deep. Happy birthday to you.
तर आता आम्ही आला आहोत बीचवरती रात्री दोन वाजता. आणि हे बघा कसे चालले आणि पूर्ण काळोख आहे.
ए, त्या दोघांना बोला भेटूयात.
आम्ही जाताना गेलो होतो कारने, आता आम्ही जातो टमटमनी. आम्ही बघू टमटमचा पण थोडा घेतला पाहिजे एन्जॉयमेंट. बघा
एसी
एसी एसी एकदम डायरेक्टली बसमध्ये मुंबईला निघाला आणि बोरिवलीला ही बस जाते. पाठीमागे पण बसलेत बघा. हे दर्शन
डॅनी साहेब, अरे
मी गोरा का नाही
तुला
गोरा कर पहिले.
तर लाजू नको, पडदा घेतलायस ना तो पहिला काढ.
तर आता आम्ही जातो डायरेक्टली मुंबईला. हा व्लॉग मी इथेच थांबवते. आता आपण भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर.
लाव
बाय.
लाव रे, वाजव रे.
हॅलो, तर मी हा जरा मध्ये ॲड करते आहे, कारण की तिथे मी ब्लॉग नाही चालू केला होता, तिथे शूट पण नाही केलं. दीपचा बड्डे आम्ही तिथे सेलिब्रेट केलं होतं आणि खूप छान केलं आम्ही बड्डे सेलिब्रेट. मस्त डेकोरेशन केलं होतं, सगळे friends आले होते. आम्ही नंतर मग केक कटिंग केलं आणि त्याच्यानंतर आम्ही लोक गेलो बीचवरती. ते मी तुम्हाला दाखवेनच पुढे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा, कारण की खूप जण असे आहेत की बघतात पण सपोर्ट नाही करत, मीन्स सबस्क्राईब करतच नाही आहे. तर प्लीज माझं व्लॉग येत नाही आहेत माझे, कारण की मी पण जास्त कुठे जात जातच नाही आहे बाहेर. एवढं उन्हामध्ये कुठे आम्ही लोकं जाणार, फ्रेंड्स लोकं, आम्ही पण नाही जाऊ शकत एवढ्या उन्हामध्ये कुठे बाहेर. तर मला जेवढं जमते तेवढं मी व्लॉग मी शूट करते, अपलोड पण करते. पुढे व्लॉग येतच राहतील, कारण की माझे पण थोडे खूप प्रॉब्लेम चालू आहेत, त्यामुळे थोडे तुम्ही समजून घ्या, सपोर्ट करा आणि प्लीज सबस्क्राईब करा आणि खूप व्हिडिओ शेअर करा, तरच मला रिस्पॉन्स भेटेल की असं वाटेल की हा माझे सबस्क्राईब मला सपोर्ट करताय. आणि जर तुम्हाला काही असं वाटत असेल तर मला प्लीज सांगा, इंस्टाग्रामवरती पण मी मेन्शन करीन मी I D खाली, तर तुम्ही तिथेही मला फॉलो करा, तिथे डी एम करा, मला सांगा तुमच्या लोकेशनवरती कुठलं लोकेशन चांगलं आहे तर ते आम्ही येऊ, फ्रेंड्स लोकं येऊ किंवा मी आणि दीप येऊ, आम्ही दोघं पण नक्कीच आम्ही प्रयत्न करू तुमच्यापर्यंत चांगले चांगले व्लॉग घेऊन यायचे. खूप बाहेरचं ट्रेकिंग वगैरे करण्याचे आमचे प्लॅनिंग चालू आहेत आता पावसामध्ये, ते पण नक्कीच व्लॉग मी घेऊन येईन. तर आता आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.